हो.
ए, कोणी काय बोलला का? मग का बरं रडू राहिली तू?
सांगा ना काय झालंय?
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सध्या आता पूजाचं लग्न दोन तीन दिवसावरतीच आलेलं आहे, त्यामुळे ना घरोघरी मुळं लावायला जाते मी दोन दिवसापासून, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पण लेट आला. आता खूप साऱ्या ताई म्हणतील मूळ लावायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर आपले नातेवाईक फॅमिली असतात ना जवळचे, त्यांच्या घरी जाऊन लग्नाचं आमंत्रण द्यायचं असतं, हळदीचं लग्नाचं सर्व काही सांगायचं. तर अर्चनाच्या माहेरी आली मी, लोणारवाडी गावामध्येच अर्चनाचं माहेर आहे. अर्चनाच्या आईने मला हळदी कुंकू लावलं, माझी ओटी भरली खणा नारळाने आणि माझ्या अंगावर साडी ना ती पण त्यांनी मला नेसवली. आणि माझ्यासोबत सविता पण आलेली आहे, माझी जाऊबाई. तर आम्ही दोघी पण मूळ लावतोय सर्वांना लोणारवाडी गावामध्ये जेवढे आमचे नातेवाईक आहे ना त्यांना. सर्वांच्या घरी काही मी शूट केलं नाही, कारण काहींना चालतं काहींना चालत नाही. अर्चनाच्या काकू पण इथेच राहिला आहे, तर त्यांनी पण आम्हाला हळदी कुंकू लावून आमची ओटी भरली, साडी दिली. असं मूळ लावायला गेलं की ओटी भरून देतात, हळदी कुंकू लावतात आमच्याकडे. आता ही आपली संस्कृती, जुनी रीत परंपरा आजही आपण जपून ठेवली पाहिजे. तर आमच्याकडे आजही गावामध्ये लग्नाचं आमंत्रण द्यायला गेल्यानंतर हळदी कुंकू लावून ओटी भरून देतात. सविता आणि मी आम्ही दोघी पण सकाळी घरातून अकरा साडे अकराला निघालो. संध्याकाळचे सहा वाजले आम्हाला घरी जायला, कारण लोणारवाडी गाव आणि भटवाडी गाव दोन्ही पण गावं शेजारी असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी ना लग्नाचं आमंत्रण दिलं, त्यानंतर मग घरी गेलो.
नेसती साडी.
साडी काय दिलीच पाहिजे का लग्नाला, पण पुऱ्यांचं माहिती आहे, सतरा तारखेला पुऱ्या
येऊ. म्हणजे तुम्ही
सांगितल्याशिवाय काहीच माहिती सांगायला पाहिजे का नाही? सतरा तारखेला
बहिणी बहिणी म्हणा, तुम्ही सांगायला पाहिजे की नाही आधी?
सकाळची आणि शुक्रवारचं लग्न आहे, लक्षात ठेवा.
हम्म.
आता सांगितलं ना.
येऊ का अंकिता, लवकर या पुऱ्या करायला.
हा ना,
आता जेवण झालं असेल ना?
नाही नाही,
जेवण केलं आम्ही, घरी जेवण केलं आणि मग निघालो.
जेवण करून जावा.
नाश्ता थोडा.
नाही, नाश्ता नाही, काहीच नाही, जेवण केलं, दूध घेतलं इथं आता.
जेवण करून निघालो अगं. तिथून जवळ संध्याचं घर पण आहे, तर ती बाहेरच कपडे धुवत होती. तिला बोलली की लवकर आटोप आणि घरी जा. मग आम्ही घरी आलो, स्वयंपाक वगैरे केला. रात्रीचं सर्वांचं जेवण चालू आहे इथे, तर सर्व जेवायला बसलेले आहे. केक कशाच्या खुशीमध्ये?
मीच घर सोडून चालले ना त्याच्यामुळे.
म्हणून नाही नाही, नवरी म्हणते म्हणून, नवरी नवरी.
नाही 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 नाही.
ए, असं नाही, अजून आहे, अजून आवर.
आज काय पण केक आणायला पूजासाठी आणलाय तो केक, दुसरं काही नाही.
हा. आम्हाला आत्याला आणि मला भूक लागली होती काय ग?
हा, आवरा, बस.
तिथं दाखव केक कसा आहे.
एक मिनिट. अरे, ओपन कसं?
अथर्व खाली खाली ठेव ना, खाली ठेव, खाली ठेव अथर्व.
खाली बसू का मी इथंच?
हम्म.
मग त्या दोघी होत्या तेव्हा आणायचे ना.
आता बस इथंच.
आज काय
अगं माझं लग्न आहे.
बस तिला मागच्या जाईल.
लग्न बन नवरे बनणार म्हणून.
हे मागच्या पाहिला
नवरी बस इथंच बस.
घर सोडून जाणार आहे म्हणून केकचं
काढलं ना.
येस.
सेलिब्रेशन आहे.
अरे म्हणजे ना ऐक ना, तुझ्या बड्डेला आणलाय का?
वाव,
काय
एक नंबर आहे. कोणा कोणा Bride to be.
वाच ना.
Bride Toby म्हणजे
ब्राईड टू बी
टू बी.
नव नवरी होणार आहे.
म्हणजे मी नवरी होणार
हा हा ते
न- नवरी होणार आहे.
आहे.
नवरी होणार.
परत आणू आपण चार पाच दिवसांनी, सगळे राहतील.
<laughs> तुम्ही आता एकदा खाऊन पहा.
परत आणू लागलं तर.
ते नाही म्हणायचं.
आज फक्त नाही नाही आज फक्त टेस्टिंग म्हणून आणलाय, नवीन फ्लेवर आहे.
टेस्ट करून बघ. या.
मग मग
बाकीचे नाव ठेवतील ना, असं नको आज.
नाही नाही.
नाही, इथं केक आणला होता आम्ही.
रात्रीचे दहा वाजता केक आणलेला आहे. तू खाती का? आम्हाला देते का नाही?
मला
तुलाच कापायचं आहे.
ए, लई त्रास दिला बरं का बाकी.
हा ना, खरं बोलले तुम्ही. त्रास किती दिला आपल्याला?
मी काहीच त्रास नाही दिला. त्रास दिला आत्याने.
नाही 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 नाही, माझी पोरले गुणाची आहे, त्रास नाही दिला.
हा
तिची आत्या गुणाची म्हणून.
नाही ना, आत्या भाची सारख्याच आहे.
आत्यांबाची सारखीच आहे.
आहे का नाही? मायलेकीची एक जात अन आत्याची भाचीची एक जात.
हं.
का
कापू का?
हॅपी बर्थडे म्हणणार आहे का आता सगळे?
आता काय म्हणायचं?
चला नवरी झाली, चला.
पूजा दीदीचा बर्थडे नाही आहे कृष्णा. कॉंग्रॅच्युलेशन म्हणा. काय हा
सेलिब्रेशन.
नवरी झाल्याबद्दल तुला खूप
आता माझं लग्न होणार आहे.
हा.
खूप कॉम
आत्या
हे असं म्हण, लेक लाडकी या घरची होणार सून
ती टोपी काढ खाली. टोप
कोणाला सून मी त्या
मी त्या घरची.
त्या घरची. राहुल तो पडदा घे ओढून बेडरूमचा.
इकडे या ना, इकडे या.
ये ये लखन ये.
आला ग, आला तो.
लखन काकाही आले.
अरे नको नको नको
बस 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 बस.
ए, घे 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 घे.
नको रे नको.
पूजाचा बर्थडे का?
बर्थडे नाहीये, घर सोडून जाणार आहे म्हणून केकची पार्टी आहे.
नाही नाही, नवरी बनले म्हणून त्या गोष्टी.
सोडून जाणार आहे सर्वांना, त्यामुळे ती जाण्याच्या खुशीमध्ये केक, ती पूजा घर सोडून जाण्याच्या खुशीमध्ये केक आहे का?
नाही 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 नाही,
परत वर्ष दीड वर्ष येऊ नको बरं का?
नाही, नवीन आयुष्याची सुरुवात करते ना मी.
हा म्हणून म्हणून
काय
मी खुश आहे.
परत दीड वर्ष दोन वर्ष येऊच नको इकडं.
इकडे नको येऊ, पिंपळण्याला ये.
सर्वांना घालणार, घे ना तोंडात घालून दे सर्वांना, आजीच्या अक्काच्या.
मला उली सकार बर का, मला उलीच आवडत नाही.
थोडंच आहे फ्लेवर सांगा फक्त कसा आहे, मग नंतर पण.
अजून मला घातलाच नाही.
वेटिंगला राह, वेटिंगला राह.
वेटिंगला आहे मी सध्या.
ज्याने जास्त त्रास दिला त्याला शेवटी
पाहिलं का? म्हणजे त्याचा अर्थ असा आहे, त्याला असं म्हणायचंय तुम्हाला जास्त त्रास दिलाय.
पाहिलं ना? हं. बहीण भाऊ तुम्ही एक सारखे, तुम्ही एक विचाराचे.
कोण?
खाऊ जा, मला
काका ये लखन.
ए उलीसाठी मी मला याच्या तोंडात घालते.
पाहिलं का?
पूजा
हं?
नवरदेव झालं म्हणा.
ये थांब ना, तुला
का हो?
काय नाही होत, नुसता तोंडापुढं धरा.
जमल. दे ग, दे ग.
तुला चेरी.
जमलता जमलता माझ ग माझ्याकडून.
दे मामांना दे,
नुसतं
घ्यावं थोडस.
अरे वा,
नाही खाल्ला.
इकडं राहिलं इकडं.
हे मी खाऊन पाहते आता.
अरे हात धुवून टाक.
मस्त आहे, एकच नंबर.
कोण गेलं होतं घ्यायला? कधी कधी?
आत्ता मामा कधी मामा बोलला.
चला आता एकेकाने बोला.
नाही नाही, उद्याला
मी मी
ते
घेऊन या ना.
गेल्यानंतर तुला माझी आठवण येईल का?
जिभेला हाड आहे का? हा.
हो, मला जास्त येईल.
क्वार्टर नाहीये, गरम आहे.
रडू बी येईल मला आता मी रडू.
ए पूजा, अगं पडत्या करा तो रडू येईल ग बाई काय.
काय नाही रडू येणार, तिला सांगितलं गेलेलं आहे.
तिच्या तिच्या पप्पांना हिच्या पप्पांना त्या दिवशी काय म्हणत होते माहितीये का?
हा ना पप्पा म्हणे पाच पप्पा पाच दिवसानंतर ना.
नाही, तू एक फोन केला तर पप्पा परत येतील घ्यायला.
नाही पण खरंच आता
हा ऐका ना पप्पा, मी माझ्या मैत्रिणीला सांगितलं, ती बोलली तू एकाच गल्लीत आहे ना, मग मी आवरून खाली येईल पाराजवळ, मग मी तुम्हाला फोन करेल, तुम्ही मला सोडवायला यायचं.
नको नको, पप्पा म्हणा आता तिकडच घेऊन चाल जाय, गणेशला घेऊन जाय म्हणत जाय.
ये तू बाकी थांब थांब.
तिला खाऊ घाल रे.
पप्पा तुम्हाला माझी आठवण येईल का?
नाही येणार.
ये.
चालली का तू असं अमेरिका, फॉरेन, ब्रिटन,
इथंच आहे गल्लीतल्या गल्लीत, खिडकीतूनच पाहिलं आम्हाला.
मी एक सांगू का, मम्मी पप्पा आणि अण्णा एवढं बिझी राहतो ना, त्यांना माझी आठवणच नाही येणार.
फ्लेवर कसा वाटला?
उलट म्हणतील बाई इकडं लय झालं तुझं आता.
माझ्या मम्मीला तर बोलायलाच वेळ नसतो.
आता काय माझी अवस्था, हॉस्टेलला टाकली होती का मी?
बाबा काय सांगावं?
खूप मस्त आहे.
मी रोज पायरीवर बसून आठ दिवस आहे ना रडायची.
चला ना आपल्याला संपवायचं.
पोरांमध्ये
तुला माझी आठवण येईल का?
मग आता असा कोणता क्षण आहे की ज्या टायमिंगला तुझी आठवण येत नाही?
अजिबात नाही.
प्रत्येक वेळेस तुझाच विचार असतो माझ्या डोक्यात. सांगा आता हिला.
खोटं बोलती का ग कॅमेरा समोर?
<laughs> खोटं नाही.
खोटं बोलती काय?
एवढा का?
जेवढा विचार करेल
हम्म
घ्या ग,
तेवढा मोठा केक.
ड्रोन मध्ये दे.
ये घे ड्रोन मध्ये दे.
जेवढा जास्त विचार करशील तेवढा मोठा केक भेटल.
कधी घरी येऊ, कधी
या
तुम्ही नंतर खाल का?
बांधू.
सर्व सर्वांना बोलव ना केक खायला.
नाही का? जाऊ दे.
हम्म या
तुला माहिती मला केक आवडत नाही.
घे याच्यात.
सगळेजण घरी केक खायला. बरोबर आहे. हा पाय पाय बस स्टँड वर जायला तुमची आठवण येईल.
मी काय म्हणतो ते? टरबूज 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 टरबूज.
हो असं काय करता? असं काय म्हणता?
पण गोड आहे आम्ही जास्त.
पूजा.
ए पूजा, मी आले का पटक्यात मला बोली जाय हं?
हम्म हम्म हम्म
तुझ्या घरी बोलवशील ना
मग
हा मग
का इकडेच पळ येशील मला भेटाय?
इकडे ये.
इकडंच येईल.
पण
आपणच जायचं तिच्या घरी, काय जायचं काम नाही ना आपलं.
पाहिलं ना हो.
आपल्या हक्काच्या घर सोडून तिच्या घरी काय जायचं आपण?
नाही होतं म्हणते तिला.
नाही नाही यावं असं नका करू.
पूजाच्या आत्याने तिच्यासाठी केक आणला होता. सर्वांनी केक खाल्ला आणि खूप वेळ आम्ही सर्वजण आहे ना मस्त गप्पा मारत बसलो. रात्रीचे आता बारा साडेबारा वाजत आले होते. त्यानंतर मग सर्वजण झोपून गेले आणि तुम्हाला आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी शेअर करते.
आज माझ्या हातचा मसाले भात.
जिरं टाकले का?
थांब ना, जिरे लगेच जळते.
हा हा टाक चल. तुझ्या हातचा मसाले भात आज बोल.
माझ्या हातचा मसाले भात आहे. लोधनवाडीला आले का या मसाले भात करा म्हणताय ना, म्हणून मी इथं करते आता.
Okay okay. मस्त सोयाबीन भिजत टाकलेली आहे, मसाले भातासाठी तयारी झाली.
नवरीची आई आलाय.
हाय हॅलो. चला स्वयंपाकाची तयारी झाली आमची. संध्या तिच्या हाताने मसाले भात करते आणि सविता आलेली आहे, मनीषा चपात्या लाटते, नीलम माझी ननंदबाईची सूनबाई माझी भाचा सून, ती पण तिला मदत करते. चला मी ना दोन दिवस झाले मुळस लावतीये, नातेवाईकांना काही काही शूट केलं नाही, पण आता चला घरामध्ये सर्व पाहुणेच पाहुणे आलेले आहे. पुढे हॉलमध्ये पण भाजीपाला निवडताय, आई आलेली आहे. चला दाखवते तुम्हाला कोण कोण आलेलं आहे. हे बघा सर्व, रेणुका आली, श्यामदाजी आले. जाऊन आल्या का? हा आली का? बरं झालं.
यांना दोन चार घर, चार पाच घर दाखवून दिले आता.
हां हो हो का, बरं बरं. सगळे बसलेले.
लक्षात राहील तुमच्या.
आत्या कुठे गेल्या मंदा आत्या? आत्या दरवाजा उघडा ना. हम्म.
मूळ झाले का लावायचे?
मुळं का झाले आता, मुळं लावायचे झाले. बसा बसा. दुसऱ्या दिवशी पण मी सकाळी ना घराच्या बाहेरच होती. संध्याकाळी घरी आल्यानंतर पुन्हा आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. सर्वजण हॉलमध्ये गप्पा मारत होते. फ्लावर आणि बटाटा कापलेली होती, तयारी केलेली होती सर्वांनी. मसाले भात करायचा होता तर संध्याने तिच्या हातानेच बनवला आणि मी बाजूच्या शेगडीवरती माझ्या हाताने भाजी बनवली फ्लावर बटाट्याची. मसाले भात, चपात्या सर्व काही स्वयंपाक झालेला होता. सासूबाईं त्या सर्वजण आहे ना पुढे लसूण निवडताय उद्यासाठी.
चांगला काठ बसेल तुला माहिती का?
मी एकटी मी एकटीने सोडला बरं का.
अगं काय बाई, खरं सांगा ऐका.
ए, उठा रे, बघा तुम्हीच सोडला.
ज- ए, नाही नाही, पण ज्या करीत ते गेलो
<laughs>
ज्याला येईल त्यालाच करा.
बरं बाई, तुम्हीच सोडला सगळा.
नानी सोडला का बरं? लसूण नाही सोडला ना? ती बाई नानी सुद्धा नाही म्हणती.
बाया आता काय करावा? अहो साक्षाला बाई खरं वाला लसूण काय ऐकलं त्या
बँड वाजव मंजुळ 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 मंजुळ, सुवर्णाबाई माझी ग सईबाई ग बाई, वरमाई करी ती आंघोळ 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 आंघोळ, बँडवाल्या दादा ग सईबाई ग बाई, बँड वाजवणी टाळ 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 टाळ, सविताबाई माझी ग सईबाई बाई ग बाई, महिने सटी पाताळ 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 पाताळ, मनीषाबाई
बाय बाय.
शाकई
ग सई बाई ग बाई, कुंकू भिजल गामान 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 गामान, बँडवाल्या दादा ग सई बाई ग बाई, बँड वाजव सरळ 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 सरळ, मेघावर माई ग सई बाई ग बाई, वटीत घालू दे नारळ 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 नारळ.
इकडे सर. गामान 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 ए वाल्या दादा ग सई बाई ग बाई, वाज सरळ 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 सरळ, बाई माई ग सई बाई ग बाई, इथे नारळ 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 नारळ.
माझ्या मोठ्या सासूबाईंनी आणि आते सासूबाईंनी खूप छान मस्त आमच्यासाठी गाणं म्हटलं होतं. त्यांना आहे ना लग्नाची सर्व काही गाणी येतात, मी तुम्हाला थोडी थोडी ऐकवत जाईल. आता सर्वजण आहे ना जेवायला बसलेले आहे, कारण बराच उशीर झाला होता, नऊ सव्वा नऊ वाजले होते. आम्ही पण जेवायला बसलो. पूजा काही तुम्हाला घरात दिसत नाही, कारण ती ना अरुण अक्काच्या घरी गेलेली आहे. तिथे ती थोडीफार डान्सची प्रॅक्टिस वगैरे करते आणि आराम पण करते. आवाज जेवते का? काय करते? ऐ हसते का?
व्हिडिओ
रडू राहिली? काय झालं ग?
काय माहित नाही अहो, त्या केव्हाच्या मला सायलेंट दिसतंय, पण काहीतरी झालंय. मी त्यांना केव्हाचे म्हणते तुम्ही खूप रडले, पण त्या म्हणते मला रडणं इम्पॉसिबल आहे.
काय झालं ग? म्हणजे
पण त्या रडले, मी केव्हाचे म्हणते.
काय ग,
पूजा काय झालं?
काय झालं ग रडती?
हो
ए कोणी काय बोलला का? मग का बरं रडू राहिली तू?
सांगा ना काय झालंय? दुःख होतंय का आमच्यापासून दूर जाण्याचं? हा
हसते का रडती? अगं काय झालंय मग का बरं रडू राहिली?
पण मी पहिल्यांदा तुम्हाला रडताना बघितलंय.
नाही मग अशी ती फोनवर बोलत होते ना, मला तिच्या आवाजावरूनच कळालं. म्हटलं ही लई थकली का?
ते आहे ना, मग असे आलं ना तर मी त्यांना केव्हाच विचारते पूजा तुम्हाला आज काहीतरी झालंय.
पाणी भरायची काय तर तापायची ताक तर करू नको.
हा
काय उद्या पाणी येणार नाही, काय घाबरू नको.
नाही नाही नाही, ऐकून घे.
हं ते बरोबर करू.
सकाळी काय करायचं?
अहो मळ्यात जायचंय आता त्यांना पाणी भरायला.
तर जाऊ गेला तर तो म्हणतो मी पाणी ताप शेगडी नव्हती ना आमकं करीत.
नाही आम्ही आमची सोय करून घेऊ आंघोळीच्या पाण्याची.
नाही नाही, तुम्ही ना आजच्या वाणी ते शेगडी जशी बाहेर काढली ना, टाकीन शेगडी बाहेर न्यायची आणि पाणी तापव.
हा दारीच काढणार आहे, दारीच काढणार आहे.
हो हो आम्ही करू.
तो काय तर करू नको आमची.
जाणार कधी?
पार्टी.
पहाटे जाणार.
पाटी मला वाटलं आत्ताच चाललं.
हा
आता गेला, आता लाईट नाही ना, नाही तर गेलो
मी म्हणतो
आता नाही एवढ्या थंडीचं जाणार.
असतो मी.
चला आता आम्ही ना झोपून घेतो.
कोण येडी का तू?
मिस्टर पहाटे जाणार शेतात पाणी भरायला.
हा.
सध्या पाणी भरायचं काम चालू आहे. आपली पूजा मॅडम थोडीशी नर्वस झाली होती, रडत होती, तिला आठवण येत होती आता सर्वांची. <laughs> त्यामुळे आता ती गेली डान्सची प्रॅक्टिस करायला. रात्रीचे वाजले आता सव्वा अकरा आणि हा व्हिडिओ आता इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.
ते आता झोपाय नाही येणार.
कोण पूजा येईल?
होय.
हा येईल एक दीड तासाने.
हा, काय नाही.